Ujjwala's Kitchenमध्ये आज आपण बघणार आहे मिरची आणि शेंगदाण्याचा ठेचा बनवणार आहे. तर यासाठी मी घेतलेल्या आहे काही मिरच्या. तर ह्या हिरव्या छान अशा हिरव्या ताज्या ताज्या मिरच्या आहेत आणि यामध्ये एक मोठी जाड अशी मिरची घेतलेली आहे, जी कधी कधी तिखटही असते आणि कधी कधी फिकीही असते, त्यामुळे ही एक मिरची घेतलेली आहे. तिखट असलेल्या मिरच्या यासाठी घेतलेल्या आहेत. तर ह्या मिरच्या छान अशा मऊ होईपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत तव्यावर. या मिरच्या चांगल्या भाजून होण्यासाठी या मिरच्यांचे तुकडे करून भाजा, जेणेकरून ते आतपर्यंत चांगल्या शिजतील आणि ठेचा चवदार होईल आणि चवीला छान लागेल. तर अशा मऊ भाजल्या गेल्या पाहिजे. तर ह्या मिरच्या आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायच्या आणि गार होऊ द्यायच्या आहे. तर ह्याच तव्यामध्ये आपल्याला काही शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. तर यासाठी मी हिरव्या मिरच्या साधारण 15 ते 17 मिरच्या घेतलेल्या होत्या. एक जाड मिरची होती आणि बाकी काकडा मिरची जी ठेच्यासाठी वापरतो ती मिरची यासाठी घेतलेली होती, ती रसरशीत असते जरा. तर आता ह्याच तव्यामध्ये अर्धा वाटी शेंगदाणे घ्यायचे आहे एवढ्या मिरच्यांसाठी. शेंगदाणे खूप जास्तही नको, नाहीतर मग जो ठेचा आहे तो छान लुसलुशीत होत नाही आणि चव देत नाही, कोरडा होऊन जातो जास्त रुक्ष. त्यासाठी अर्धा वाटी एवढ्या मिरच्यांसाठी शेंगदाणे पुरेसे आहे. तर हे शेंगदाणेही चांगले असे भाजून घ्यायचे. तर आता हे शेंगदाणे चांगले भाजून झाले की याची साल काढून घ्यायची. तव्यावरच थोडे गरम असताना वाटीने किंवा तांब्याने तुम्ही याप्रमाणे प्रेस करून शेंगदाण्याची साल पटकन काढू शकता. यामध्ये 6 ते 7 लसूणच्या पाकळ्या, त्यानंतर चांगली अशी मूठभर कोथिंबीर तुकडे करून घालायची, मीठ चवीनुसार. आता ठेचा तयार करून घ्यायचा आहे, वाटून घ्यायचा मिक्सरमध्ये. तर आता हा ठेचा आपल्याला तळून घ्यायचा आहे. ज्या तव्यामध्ये आपण मिरची भाजून घेतलेली होती त्याच तव्यामध्ये 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं आणि आता या गरम झालेल्या तेलामध्ये हा ठेचा आपल्याला तळून घ्यायचा आहे. खूप असा करपू द्यायचा नाही, अगदी जस्ट थोडा परतवायचा. तर आता आपला हा मिरची आणि शेंगदाण्याचा ठेचा बनवून तयार झालेला आहे.